छानपैकी सायबर क्राईम बद्दल आपल्याला ब्रीफ करतील.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
कावळा उड, मोर उड, पोपट उड, कबूतर उड, मोर उड, कावळा उड, चिमणी उड, पैसे उड.
तुम्हाला काय वाटत आहे मंडळी, पैसे देखील कुठे उडू शकतात का?
पैसे उडतात ना, जर सायबर क्राईमच्या जाळ्यात अडकलात तर नक्की पैसे उडतील. नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वरी कावडे तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आम्ही Shankarrao Patil Charitable Trustच्या वतीनं सायबर क्राईम या विषयावर एक पथनाटिका सादरीकरण करणार आहोत, जी तुम्हाला सायबर क्राईम पासून वाचण्यासाठी मार्ग आणि आशावाद दोन्ही दाखवतो. सर्वच जण मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया याचा भरपूर प्रमाणात वापर करतो, पण तंत्रज्ञानामध्ये सुविधा आहेत तसंच सावधगिरीची गरज आहे. मग मोबाईल वापरताय ना, तसंच डोकंही वापरूयात. आजची नाटिका, नाटिका क्रमांक. हॅलो.
हॅलो, कोण बोलतंय?
नमस्कार मॅडम, मी अमेरिकन बेस्ट टीचर अवॉर्ड असोसिएशनतर्फे बोलते.
नमस्कार, बोला ना.
मॅडम, तुमचं सिलेक्शन बेस्ट टीचर अवॉर्डसाठी झालेलं आहे आणि तुम्हाला त्याचे 10 लाख रुपये मिळणार आहे.
अरे वा, 10 लाख! धन्यवाद, धन्यवाद.
मॅडम, तुमचं नाव कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला 25,000 रुपये पाठवावे लागतील, नाहीतर तुम्ही हा चान्स गमवाल.
हा, ठीक आहे, पाठवते.
काय मॅडम, एवढ्या खुश कसं काय?
अगं, खूपच आनंदाची गोष्ट आहे. माझी अमेरिकन बेस्ट टीचर्स अवॉर्डसाठी निवड झाली आणि मला त्याचे 10 लाख रुपये मिळणार आहेत.
अभिनंदन, पण कसं काय? तू अप्लाय केलं होतं का?
नाही, मला एक कॉल आला होता आणि त्यांनी सांगितलं की नाव कन्फर्म करण्यासाठी 25,000 रुपये पाठवावे लागतील आणि मी ते पाठवले.
अगं, तुझ्यासोबत फ्रॉड झालाय तर पोलीस स्टेशनला जा.
चला वाचूया, चला वाचूया, सायबर क्राईम पासून आपले पैसे.
असे फ्रॉड कॉल्सला बळी पडू नका आणि जवळच्या तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवा. चला तर मग पाहूयात आजची नाटिका, नाटिका क्रमांक 2.
पेन्शन जमा झाली वाटतं.
हॅलो.
हा हॅलो, कोण बोलतंय?
हा तर काका, मी समीर बोलत आहे SBI बँकेमधून.
हा बोला ना.
तुमचे नाव गोपने काका आहे का?
हा, मी गोपने काका बोलतोय, बोला.
हा तर काका, तुमचे बँक अकाउंट आता सध्याला ब्लॉक झालेले आहे.
अरे, माझे बँक अकाउंट ब्लॉक झाले, आता मी काय करू शकतो?
हा तुमचा प्रॉब्लेम KYC झाले नसल्यामुळे झालेला आहे. तर याला तत्काळ दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला काही तुमच्या डिटेल्स सांगावं लागतील. तुम्ही सांगू शकताय का आता?
हा, मी सांगू शकतोय.
ओके काका, तर तुम्ही आता तुमचा आधार नंबर सांगा आम्हाला.
माझा आधार नंबर आहे 123456.
ओके काका, आता तुमचा ATM number सांगा आम्हाला.
माझा ATM number आहे 123456.
आणि तुमच्या मोबाईलवरती आता एक OTP येईल, तो आम्हाला जर सांगितला तर तुमचा हा प्रॉब्लेम क्लिअर होईल.
माझा OTP आहे, आलेला OTP आहे 472103.
ओके काका, thank you.
अरे, हा कसला मेसेज आहे? अरे बापरे, माझे पैसे उडाले.
चला वाचूया, चला वाचूया, सायबर क्राईम पासून आपले पैसे वाचूया.
आज गोफणे काकांच्या अकाउंटमधून तब्बल 2,50,000 इतकी रक्कम गायब झाली. तर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या अकाउंटमधून इतकी रक्कम गायब होऊ नये, तर कोणत्याही अनोळखी व्यक्तीला तुमचा OTP कधीही शेअर करू नका. चला तर मग पाहूयात आजची नाटिका, नाटिका क्रमांक.
मला एक मेसेज आलाय, यात लिहिलंय माझ्या लाडक्या ताईची योजनेचे पैसे दुप्पट होणार आहेत.
हो का, बघू.
हे बघ, यात लिहिलंय ऍप डाउनलोड करा.
अगं थांब, शासनाने असं काही जाहीर केलेलं नाही आणि जर ते केलं असतं तर ते बातम्यात आलं असतं की. आणि जर तू ती ॲप डाउनलोड केली तर तुझी सगळी इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते.
चला वाचूया, चला वाचूया, सायबर क्राईम पासून आपली माहिती वाचूया.
अरे बापरे, हा सायबर क्राईम किती भयानक आहे, तर याचे दुष्परिणाम काय असतील?
तुमच्या कागदपत्रांचा गैरवापर होऊ शकतो. तुमचा फोन हॅक होऊ शकतो. आपली माहिती लीक होऊ शकते.
तुमचे पैसे जाऊ शकतात.
यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो.
तर मग याच्यापासून वाचायचं कसं हे पाहूया.
मजबूत पासवर्ड ठेवा.
अनोळखी व्यक्तींच्या फ्रेंड्स रिक्वेस्ट घेऊ नका.
आणि अनधिकृत ॲप आणि त्यांच्यावर येणाऱ्या लिंक्सला प्रत्युत्तरे देऊ
ATM card किंवा बँकिंगची माहिती शेअर करू नका.
चला वाचूया, चला वाचूया,
सायबर क्राईम पासून आपली माहिती वाचूया.
जसं चावीने घर बंद करतो तसंच सायबर क्राईमच्या दुनियेचा दरवाजाही कायमचा बंद करायला हवा. आता तुम्हीच सांगा, आजची ही नाटिका एक जागरूकतेची घंटा आहे.
सायबर क्राईम थांबवण्यासाठी शिक्षण, सावधगिरी, तत्काळ तक्रार या गोष्टी फार आवश्यक आहेत. चला तर मग एक संकल्प करूयात सायबर जागरूक नागरिक होण्याचा. रहा, सतर्क रहा. धन्यवाद तुम्ही तुमचा इतका मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. आणि हो, सायबर सुरक्षेत सुरक्षित रहा.
सरांचं विशेष आभार मानेन की त्यांनी आम्हाला आणि आमच्या सगळ्या टीमला इथं सायबर क्राईम पथनाट्य सादर करण्याची संधी दिली. ही आता एक काळाची गरज होत चालली. सायबर क्राईमचं जे जाळं आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत आहे. पेपरला आपण सारख्या बातम्या बघतोय, पोलीस स्टेशनलाही सारख्या तक्रारी दाखल होत असतील. त्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे जागृतीच आहे. लोकांमध्ये जागृती झाली पाहिजे की कशा पद्धतीने यापासून वाचायचं. आणि त्या दृष्टीने अजूनही आम्ही पुढं आणखी असे इनिशिएटिव्ह घेत राहू. सरांचं परत एकदा आभार की या मुलांना एक तर ह्यांनी पहिल्यांदा बऱ्याच जणांनी पहिल्यांदाच नाटिका सादर केलेली आहे, अजून सादर करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं. धन्यवाद आपल्या सर्वांचं.